चाललेलं आहे ते अजून झालेलं.
नाही, समाज शांत आहे. मी ज्या दिवस आखलेला त्या दिवस आखलेला आहे समाज हा.
हां. हं, हं, हं.
आता फक्त आकडा मोठा आहे एवढाच आहे आणि आपण काय लपून ठेवलेलं नाही आहे. संख्या येणारी खूपच,
हं, हं, हं. नाही, आपल्या हातात आहे आता काही असं नाही होत, असं नाही होत.
पण नाही नाही, शक्यतो काय होतंय, यांचंच हे फोडीत येतो भाऊ. आता माणूस मान्य करत नाही, यांचेच हे फोडीत येते एकामेकाच्या आणि ते आमच्या आंदोलनाला डाग लागतो मराठ्याच्या.
हं? आणि तुम्ही जसं तुम्ही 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 जसं म्हणता बीडमध्ये तसं झालं, दुसऱ्यांनी केलं, मग तसं इथे का नाही होणार? मग असंच आहे ना, मग मार चार दगड कोणी व्हायचं तिथे तिकडे होणार असं आहे ना.
नाही, समाज समाज शांत आहे. समाजाला आरक्षण पाहिजे आणि घ्यायची वाट तिथं आहे, एवढंच आहे, एवढंच.
हां, त्याच्यामुळे ते शांततेनेच घ्या. करू.
ते हे बघा भाऊ, आम्ही पुन्हा पुन्हा तेच सांगतो तुम्हाला, पुन्हा पुन्हा तेच सांगतो की त्याप्रमाणे होतंय, झालंय, एकदम सोपं आहे.
हं, हं.
आम्ही उद्याच्या बैठकीतही ही चर्चा घेतो तुमच्याशी.
आमचे दोन्ही ऑप्शन त्याच्यामध्ये आहेत, ते आपण चाललेलं आहे.
तुम्ही सांगितलेली पूर्ण माहिती समाजापुढं आम्ही उद्या सकाळी ठेवणार.
हो हो. हं, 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 हं.
कारण उद्या नऊ ते तीन चार बैठक चार वाजेपर्यंत ती लगातार खूप मोठी, त्यामुळं तुम्ही सांगितलेलं आहे, आम्ही समाजापुढं ठेवतोय.
हं, हं. करा ना, करा. हं, सांगा काय सांगा. हो हो. हं, हं, हं.
आणि तुम्ही वापरलेले शब्दही चांगले आहेत ते की नोंदी मिळाल्यात परिवाराला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे.
हं, हं, हं. नुसतं लोकांना नाही होत एवढ्यात, त्याच्या परिवारचे चार जणांना जोडतो असं थोडं.
हा, पण आणि आपण जे ठरवलंय की ते कागदाप्रमाणे त्याच्यावर एकदा तुम्ही नजर मारा, ते सगळ्या अधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे त्याप्रमाणे झालं तर क्युरिटीमध्ये सुद्धा जायची गरज नाही.
हं, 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 हं. हं. ठीक आहे, मी बघू. हं, हं.
म्हणजे म्हणत नाही ना जाऊ नका.
आपण मागासवर्गीय आयोगही केलेला त्याच्यावर.
तो दुसरा चॅनल ओपन आहे.
दो दोन्ही दो, दो त्यात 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 दोन्ही दो त्यात दोन्ही ऑप्शन आहेत.
हा नाही, हा ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, हे पण आहे आणि ती पण चॅनल.
आयोगाच्या माध्यमातून आम्ही लगेच महिनाभरात सेशन घेऊन लगेच आम्ही त्याला मंजूर करतो त्या सगळ्या गोष्टी. तोही मार्ग सोपा आहे आपल्यासाठी. नाही तरी काय. आता बघा तुम्ही अण्णा हजारे साहेबांचं बघा तुम्ही, काल ते इतके खुश आहेत, इतके फोन त्यांचे, शेवटी त्यांचं लोकायुक्ताचं आपण केलं ना काल, शेवटी सांगितलं शब्द, पण थोडा लेट झाला त्यांचंही.
हम्म हम्म
दहा बारा पंधरा वर्ष लढा होता त्यांचा लोकपालाचा, लोकायुक्ताचा.
हो.
केंद्रावरतीही झालं. लोकायुक्ताचं यासाठी होत नव्हतं की विधान परिषदेमध्ये आमची मेजॉरिटी नव्हती.
हम्म.
आता मेजॉरिटी झालेली आहे. मागच्या वेळेला आम्ही विधानसभेत मेजॉरिटी होतो त्यावेळेला करून घेतलं होतं, देवेंद्रजी असताना मुख्यमंत्री, मधल्या काळात ते मग यांनी ते टाळलं. पण आता अण्णांचा आग्रह इतका होता की शेवटी आम्ही काल मंजूर करून घेतलं. झालं की नाही?
आयोगाचं काम सुरू झालंय का?
हां,
आयोगाचं काम सुरू झालंय का आपल्या आपल्या आता नाही मिळते का?
कुठल्या आपलं सुरूच आहे ना, आपल्या आयोगाचं काम तर फुल फेसमध्ये चालू आहे, असं नाही ना?
रात्रंदिवस चालू.
हम्म.
अशी स्पीड कधीच नव्हती.
तुमच्या तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त माहिती आहे, एवढं लक्षात ठेवा.
बरं.
बस एवढं एवढं शब्द तुम्ही ऐकून घ्या आमचं. उद्या तुम्ही चर्चा करा, तुम्ही सांगा.
हा, उद्या बैठकीत चर्चाच आहे, त्यासाठी ठेवलेली आहे.
हां, पण फार मुंबई गिंबई याचा विषय तुम्ही करू नका, आपल्या हाताबाहेर जाईल. आता तुम्ही जसं म्हणता की आमचं ऐकेल, पण बाकी दुसरे दोन पाचशे हजार लोक दुसरे येऊन काही करत बसले की कुठे आपण डोक्याला ताप बाहेर. म्हणजे ते झालेलं काम अजून ते लांबणी पडायचं, उगाच कुठेतरी भडकटायचा विषय आणि त्यात बदनामी व्हायची, असं होता कामा नये. जसं बीडला झालं की मग ठीक आहे, मला फोन करा, तुम्ही म्हणता दुसरे असतील असेल, पण घर असतं त्या लेकरा बाळांना बाहेरून काहीतरी काढलं ते वाचले कसे तरी, असं होता कामा नये.
होय बाई, निर्णय तुम्हालाच
असं
बाकी ठीक असतं.
नाही, मी आतापर्यंत चुकीचा निर्णय घेतलाही नाही आणि चुकीचं होऊ पण दिलं नाही.
हां, नाही नाही, हे बघा, चार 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 सहा भरदेड्या राहतील, उत्साही लोक ऊस
आणि मी खूप थांबवण्यासाठी आता मी रात्रंदिवस भाऊ काय सांगितलं लोकांना, शांततेचं आव्हान.
म्हणत होते.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे आता तुम्ही इथं आलात म्हणून नुसतं बी हा नका म्हणू बरं का, काय होईल मग त्यांनी हा की यांनी सुरुवातीला यांनी विनाकारण अंबडला येऊन त्यांनी एकाचं दोन केल्यामुळं हे पांगत गेलं.
नाही नाही, बरोबर आहे. नाही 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 नाही, आम्हालाही कळतं, असं नाही. हम्म, हम्म.
तरी मी शांततेचं आव्हान केलं प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मी मराठा समाजाने शांत राहा, कारण ओबीसी भाऊ ह्यो आपला भाऊच आहे.
हा, शेवटी आपल्याला एकत्र राहायचं, सोबत सोबत राहायचं, असं नाही करणार.
गाव खेड्यात आपल्याला राहायचं, कोण येणार आहे भाऊ आमच्यामध्ये? लग्नाला वाढायचं असलं तरी आम्हाला एकमेकाच्या लग्नात वाढायला जावं लागतं.
मग मग कोणाचं कोणाचं हे होतं, राहतं का कोणाचं,
कोणी वारलं तरी आम्हाला ओबीसी बांधवाला मराठा बांधवाला एकमेकाच्या मोतीत जायला लागतंय.
सोबतच राहावं लागेल.
आम्हाला शेतात अडचणी आल्या तरी तिथं पावसात जर कोण नसलं, काही संकट आलं तर एकमेकाला बांधाचे शेजारीच आम्ही ओबीसी बांधव मराठा बांधव एकमेकाला उचलायला लागतो. तू जाशील बाबा एक दिवस बोंबलून, म्हणून मी रात्रंदिवस काय म्हणतोय, हा उत्तर मी फक्त त्याला देतोय, हे मान्य करणार मी सुद्धा ते एकट्याला, पण समाजाला नाही, तो समाजच होरगडीतोय पुरा, घ्या काठ्यान घ्या कुऱ्हाडीन कसं, हे बरोबर नाहीये.
नाही, तो काही विषय नाही. ठीक नाही,
एवढ्या मोठ्या उंचीच्या नेत्यानं एवढं मोठं भाषा बोलणं योग्य नाहीये.
कोण काठ्या कुऱ्हाडी घेणार? ठीक.
आमच्यासारख्या एखाद्या पोराने बोललं एखाद्या दिवस वाटतं चला ते पोरगळ बारगळ होते बोलले, तुमच्यासारख्या एवढ्या उंचीच्या माणसानं बोलणं म्हणजे प्रगल्भताच लक्षात येते लगेच तुमची काय.
हम्म. आता ते शब्दाने शब्द वाढतो, ते बंदच करू तरी जरा, तर ठीक आहे, बंद करू टाकू, बंदच करून टाकू.
नाही, आम्ही केलंच ते बंद, आम्ही त्यांचं नाव घेत नाहीत आता या चार पाच दिवसापासून.
हम्म.
बोलता येत नाही.
हो ना.
हा, कारण आज धनगर बांधव आम्ही सुद्धा बांधाला बांध आहेत राज्यभर एकमेकाच्या घराला घर आहेत आमचे.
हम्म. नाही नाही, सगळीकडे येतात, बरोबर आहे.
एकामेकाला रात्री काही अडचण आली तर एकामेकाचे दर, अहो भाऊ तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो की ग्रामीण भागात ओबीसी बांधवाचं मराठ्यांचं इतकं आहे की समजा उदाहरणार्थ शेजारी जर आपल्या धनगर बांधवाचं घर असलं किंवा वंजारी बांधवाचं किंवा मराठ्यांचं आहे, तर चावी घराची त्याच्यापाशी ठेवून जाते शाळेतल्या पोराची, एवढा विश्वास आत्ताच आहे घराची.
मग कोण येतं आता? आता इतक्या वर्षाचं आपल्या आहे तर सगळी त्याच्याकडे आहे का आंदोलनामुळे?
ते कधीच म्हणत नाही की हा धनगर बांधव याचं ते किंवा कसं ठेवू, किंवा धनगर बांधव कधीच म्हणत नाही की मराठी ते चावी कशी ठेवू,
आता आरक्षण आरक्षणाचा विषय ज्याचा त्याचा आहे. धनगर मागतील त्यांचं, कोळी मागतील त्यांचं, माळी मागतील त्यांचं, मराठी मागतील त्यांचं, ते ठीक आहे.
पण त्यांचं तर भाऊ वेगळंच आहे ना.
जो तो आपापला हक्क आहे तो मागेलच सगळेजण, त्याला ठीक आहे ना.
पण ह्यो ह्यो आम्ही कुठं नाही म्हणतो त्यांना, आमचा तर पाठिंबा दिला आहे, म्हणलं आम्ही सोबत आहे तुमच्यात.
तो त्याला त्यामुळे समाजात दुही होईल किंवा काय होईल असं होतच कामा नये आपल्यामध्ये.
नाही नाही होऊच देणार नाहीत आम्ही, आमचा शब्द आहे तुम्हाला. आम्ही तर ग्रामीण भागात तर होऊच देत नाहीत एकमेकात. फक्त हे आमचं एवढंच म्हणणं असतं दुखणं की एनटीला आणि व्हीजेएनटीला आमचा धक्काच लागत नाही, धनगर बांधवला आणि वंजारी बांधवाला.
नाही नाही नाही, ओबीसीलाही लागत नाही, ओबीसी ओबीसीला पण लावायचा नाही आहे.
तरी त्यांनी याचं ऐकून कशाला उगाच उग आंदोलन करावं सामान्य, आमचं एवढंच विनंती आहे त्यांना की बाबा तुम्ही आम्ही एक आहेत.
नाही नाही नाही, आपण नुसतं धनगर कोळी किंवा हेच नाही, पण आपण ओबीसीलाही धक्का न लावताच करतोय आपण, हे लक्षात घ्या. आपण उगाच हे करत नाही ना.
नाही लागतच नाही ना, आमच्या नोंदीत मिळालं तर धक्का कसा लागेल.
आणि असं नाही आहे की आपण कोणाला कोणाचं काढून कोणाला देतोय असा तर भाग नाही.
<laughs> आता जमीन मिळाली इथं भाऊ म्हणल्यावर तिथंच देणार तुम्ही आम्हाला, नोंदी मिळाल्यात म्हणल्याच्या नंतर धक्का लागतच नाही, ऑलरेडीच आम्ही तिथे आहेत.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
हा आमच्या नोंदी नाहीत आणि मग आता मग ठीक आहे आमच्या नोंदीच मिळाल्या,
नाही, मूळ मागणी तीच होती ना.
हो लागतच नाही ना, आम्ही तिथंच येतं कसा धक्का लागणार, आम्ही ओबीसी तर कसा ओबीसी धक्का लागेल.
तेच तेच. बरोबर
आणि हे तुम्ही सिद्ध केलंय आता की त्या नोंदी मिळाल्यामुळं.
आहे ना, आहे आहे आहे.
हे जर सरकारनं काम केलं नसतं तर आम्ही ओबीसी आहेत का नाही याचा सुद्धा मेळ नसता लागला, नोंदी आहेत का नाहीत म्हणून.
बरोबर, आपल्या याच्यामुळेच ते यश आहे मोठं, खरं आहे.
नाही तर कोण एवढं तपासायला गेलं असतं, एवढे वार लेवलवर सगळे अधिकारी लावून रात्र दिवस कोण तपासलं असतं?
नाही आणि मिळाले पण नसते, सत्तर वर्षात मिळाले नाही तर त्याच्या आधीचे पुरावे मिळालेत.
आपल्या आपल्या आंदोलनामुळेच झालं.
हे लावून धरलंय, समाजाने एक मोठा उठाव केला म्हणून कुठंतरी सरकारने याच्यात नेमणूक केली, समिती झाली, समाजाचंच कल्याण झालं, त्याच्याबद्दल समाज सुद्धा समाधानी नाही असं नाही.
बरोबर बरोबर आहे.
फक्त आता शेवटचं एवढंच म्हणणं आहे, आलात तुम्ही योगायोगानं आमच्या नशिबानं म्हणूयात, ही नवीन शब्द परत तुम्हाला मागच्या वेळेस केला होता.
नशिबानं.
हो नाही नाही, हे बघा, नशीब पलटवण्यासाठी कुणीतरी नशीब घडवायलाच यायला लागतो तरच ते घडतंय. योगायोगानं जर समिती आता नोंदी मिळाल्यातच, फक्त कागदाप्रमाणे आपल्या ठरल्याप्रमाणे करा, सगळं सुटसुटीत होतं, क्युरिटीची सुद्धा गरज नाही लागणार.